सबंध भारतात लाडक्या गणरायाचा उत्सव जोरदार आणि आनंदात चालू आहे. या काळात भक्तगणांच्या आनंदाला पारावार उरत नाही. गणेशाच्या मातीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून पूर्ण श्रद्धेने व भक्तिभावाने पूजन करणं आणि देवाचा आशीर्वाद घेणं यामध्ये भाविक व्यस्त असतात. गणपती 10 दिवस आपल्या घरात राहून सुखसमृद्धी देतात, पण अजून 4 दिवसांनी गणपती बाप्पाचं आता विसर्जन करावं लागणार आहे. 10 दिवसांचा गणेशोत्सव 7 सप्टेंबरपासून सुरू झाला आहे आणि 17 सप्टेंबर रोजी गणपतीचं विसर्जन होणार आहे. चला तर मग विसर्जन का केलं जातं ते आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. गणपतीच्या स्थापनेच्या वेळी जेव्हा मूर्तीमध्ये मंत्रोच्चार करून त्यांना आवाहन केलं जातं तेव्हा ते त्या मूर्तीमध्ये त्यांच्या पूर्वीच्या चैतन्य स्वरूपात उपस्थित राहतात. मात्र 10 दिवस पूर्ण झाले की अनंत चतुर्दशीच्या दिवशी त्यांच्या मूर्तीचं विसर्जन केलं जातं. एक शास्त्रीय बाब अशी आहे की जेव्हा तुम्ही गणपतीचं आवाहन करता अर्थात प्रतिष्ठापना करता तेव्हा तुमच्या घरात ठेवलेल्या मूर्तीमध्ये गणपतीचं दर्शन होतं, परंतु 10 दिवसांनी त्यांना त्यांच्या मूळ ठिकाणी परत यावं लागतं. म्हणूनच विधीनुसार मंत्रोच्चार करून त्यांना त्यांच्या मूळ ठिकाणी पाठवलं जातं. जेव्हा मूर्तीचं सूक्ष्म रूप बाहेर पडतं आणि त्यांच्या मूळ ठिकाणी ते परत येतं तेव्हा ती मूर्ती निर्जीव होते. त्यामुळे मूर्तीचं विसर्जन करावंच लागतं. आणखी एक शास्त्रीय मानक असा आहे की जेव्हा तुम्ही स्थापित मूर्तीची 10 दिवस पूजा करता आणि तुमच्या समस्यांपासून मुक्तीसाठी प्रार्थना करता तेव्हा भगवान गणेश तुमच्या सर्व समस्या, दुःख, वेदना, रोग इत्यादी सोडवतात, जेणेकरून तुम्ही आनंदी राहाल. त्या मूर्तीचं 10 दिवसांनी पवित्र पाण्यात विसर्जन केल्याने त्या मूर्तीसह तुमच्या घरातील सर्व व्याधी व दुःख पाण्यात विसर्जित होतात. त्यामुळे चतुर्दशीनंतर मूर्ती घरात ठेवली जात नाही. नंतर वेद व्यासजींनी गणेशजींना महाभारत लिहिण्यासाठी आमंत्रित केलं. गणेशजींनी त्यांच्यापुढे एक अट ठेवली की मी न थांबता महाभारत लिहीन आणि तुम्हाला सतत बोलत राहावं लागेल. व्यासजींनी ते मान्य केलं आणि महाभारताचे लेखन चालू झालं. गणेशजी सतत लिहित राहिले. व्यासजी सलग 10 दिवस महाभारतावर व्याख्यान देत राहिले आणि गणेशजी सतत लिहित राहिले. 10 दिवस उलटले असताना सतत लिहिल्याने गणेशजींच्या शरीराचं तापमान वाढलं होतं. त्याची उष्णता कमी करण्यासाठी व्यासजींनी गणेशजींना पाण्याच्या तळ्यात बसवलं, त्यामुळे त्यांचं तापमान कमी झालं. त्याचप्रमाणे जेव्हा गणपती 10 दिवस तुमच्या घरात राहतो तेव्हा तो तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो. त्यामुळे शेवटच्या दिवशी त्याचं विसर्जन करणं अत्यंत आवश्यक आहे असं मानलं जातं. भाद्रपद शुक्ल चतुर्दशी म्हणजेच अनंत चतुर्दशीला गणपती मूर्तीचं विसर्जन होतं. गणेशजींचं विसर्जन विद्वान पंडिताच्या मार्फत करावं. पंडित उपलब्ध नसल्यास स्वतः गणेशाची पूजा करा, नैवेद्य दाखवा आणि आरती करा. नंतर नदी, तलाव, विहीर, पायरी इत्यादी कोणत्याही पवित्र पाण्याच्या स्रोतामध्ये मूर्तीचं विसर्जन करा. लक्षात ठेवा की विसर्जन करताना केवळ मातीच्या मूर्तीचं पाण्यात विसर्जन करा. सोबत सर्व पूजा साहित्य जसं की हार, फुलं, फळझाडं, मिठाई इत्यादी बागेत किंवा सुरक्षित ठिकाणी ठेवा, जिथे कोणाचा पायही जाऊ नये. आता एक महत्त्वाची टीप, या व्हिडिओचा अर्थ कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा निर्माण करणं हा नाहीये. ही माहिती इंटरनेटवर उपलब्ध आहे आणि तीच आम्ही तुमच्यासमोर आणली आहे. वन इंडिया या संबंधित कोणताही इनपुट किंवा माहितीची पडताळणी करत नाही. त्यामुळे कोणतीही माहिती अंमलात आणण्यापूर्वी कृपया एखाद्या जाणकार ज्योतिषी किंवा गुरुजींचं मत नक्की घ्या.